श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीची पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, कोणत्या वेळेमध्ये पूजा करावी, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता, कोणते मंत्र म्हणावेत, या पूजेमध्ये मुख्य नैवेद्य काय दाखवावा आणि या दिवशी 13 दिवे कशासाठी आणि कुठे लावावेत, उत्तर पूजा कशी करावी, अशी धनत्रयोदशीची पूजेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी शनिवारी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी धनत्रयोदशी आलेली आहे. याला आपल्याला बोलीभाषेमध्ये बरेच जण धनतेरस असं पण म्हणतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम नांदावी, आपलं घर धनधान्याने भरलेलं राहावं आणि आपल्याला चांगले उत्तम निरोगी आरोग्य लाभावे, यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी श्री गणेश, माता लक्ष्मी, भगवान कुबेर, त्याचबरोबर भगवान धन्वंतरी देव या देवाची पूजा केली जाते. ही धनत्रयोदशीची पूजा प्रदोष काळामध्ये केली जाते आणि या वेळेतच ही पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी सायंकाळी साधारण 6 ते 8च्या दरम्यान तुम्ही कधी पण ही पूजा करू शकता. पण या पूजेचा मुहूर्त सांगायचा झाला तर शनिवारी 18 ऑक्टोंबरला संध्याकाळी 7:16 ते 8:20 कधी पण तुम्ही ही पूजा करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्याला चांगले आरोग्य मिळावे, लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी धन्वंतरीचे पूजन केले जाते. धनत्रयोदशीची किंवा धनतेरस म्हणजे आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील 13वी तिथी, म्हणूनच या दिवशी 13 या संख्येला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून या दिवशी ही धनतेरसची पूजा झाल्यानंतर 13 दिवे प्रज्वलित केले जातात. तर हे 13 दिवे का आणि कशासाठी लावायचे, कुठे लावायचे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेलच. पण सर्वात आधी आपण ही पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहूया. पण सर्वात आधी आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावे, त्यामुळे जागेचे शुद्धीकरण होतं आणि आपलं घर पवित्र होतं. पूजेच्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती नवीन लाल रंगाचे वस्त्र टाकावं. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसावं. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यावे. सर्वात पहिल्यांदा पाटावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळद कुंकू वाहून लक्ष्मीचा फोटो ठेवला आहे. माता लक्ष्मीच्या फोटोला हार घातला आहे. त्यानंतर गंध लावायचा आहे. महिला असतील तर हळद कुंकू लावायचा आहे आणि पुरुषांनी चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर एक कलश आपल्याला शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक फूल बुडून आपल्याला पूजेच्या सर्व साहित्यावर आपल्या आसनावर, स्वतःवर आणि पूजेच्या ठिकाणी शिंपडायचा आहे. त्यामुळे त्या जागेची आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते. आता आपण कलश स्थापना करूया. लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर या ठिकाणी मी तांदळाची स्वस्तिक काढला आणि त्यावरती हळद कुंकू वाहून शुद्ध पाण्याने भरलेला कलश ठेवला आहे. कलशावरती मी ओल्या गंधाने स्वस्तिक आणि 5 नाम काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, एक सुपारी, नाणं, फूल टाकायचं आहे. 5 विड्याची किंवा आंब्याची पाने लावायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती होईल अशा पद्धतीने नारळ ठेवावा. तुम्ही स्वस्तिकऐवजी तांदळाची रास घालू शकता किंवा अष्टदल कमळ पण काढू शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये आपण तांदूळ ठेवून त्यामध्ये कलश ठेवला तरी पण चालेल. पूजा उचलताना पण सोप्या जातं. अशा प्रकारे आपण कलशाची स्थापना केली आहे. आता लक्ष्मी मातेच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 समया लावायच्या आहेत, कारण लक्ष्मीच्या पूजनामध्ये समयचा पण एक मान असतो. आपण कोणतेही शुभ कार्य असो किंवा कोणतीही पूजा असो, सुरुवात आपण दिवा लावून करतो. त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा. इथे मी समय प्रज्वलित करून घेतली आहे. तिची हळद कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करायची आहे. एकदा शुद्ध तुपाचा दिवा लावला तरी पण चालेल किंवा समई लावली तरी चालेल, पण सर्वात आधी आपल्याला दीपपूजन करून घ्यायचं आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार असा कोणताही दिव्याचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धता व्हावी, आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन गरजेचं आहे. त्यासाठी उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस ही पळीभर उजव्या हातामध्ये पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेसही आपल्याला पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस उजव्या हातामधील पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. आपलं आचमन झालेलं आहे. आता लक्ष्मी मातेच्या समोर आपल्याला 3 अशा तांदळाच्या छोट्या छोट्या राशी घालायच्या आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला त्या ज्या देवतांची पूजा करायची आहे त्या सर्व देवांना आपण स्नान घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये ठेवून गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. स्नान घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून आपल्याला पहिल्या तांदळाच्या राशीवरील स्थापना करायची आहे.
तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपतीचे प्रतीक म्हणून एखादी सुपारी घेऊ शकता. गणपतीला स्नान घातल्यानंतर या पूजेमधील मुख्य देवता म्हणजे भगवान धन्वंतरीला आपण स्नान घालून घ्यायचं आहे. एका तामणामध्ये श्री भगवान धन्वंतरीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतली आहे आणि त्यावरती शुद्ध पाण्याने पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे धन्वंतरीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तो तुम्ही घ्यायचा आहे. ओम श्री धन्वंतरे नमः, ओम श्री धन्वंतरे नमः हा मंत्र म्हणू शकता आणि सुपारी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला मधोमध स्थापना करायची आहे, कारण ही या पूजेची मुख्य देवता आहे. त्यामुळे आपल्याला धन्वंतरीची सुपारी बरोबर मधोमध ठेवायची आहे. त्यानंतर तामण स्वच्छ करून मी पुन्हा एक सुपारी घेतली आहे कुबेर देवाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी. पण तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर ती तुम्ही ठेवू शकता किंवा फोटो असेल तर तो पण घेऊ शकता. यावेळी आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः हा साधा सोपा मंत्र म्हणला तरी पण चालेल. हा कुबेर मंत्र आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी म्हणला जातो, कारण कुबेर हा धनसंपत्तीचा स्वामी आहे. आता आपण या सर्व देवतांची पूजा करून घेऊया. कोणतीही पूजा आपण श्री गणेश पूजनाने करतो, आपले आराध्य दैवत. यामुळे सर्वात आधी आपण गणपतीला गंध अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य देवतेची म्हणजे भगवान धन्वंतरीची पूजा आपल्याला करायची आहे. धन्वंतरी म्हणजे नेमके कोण होते तर आयुर्वेदिक शास्त्रामध्ये त्यांचं महत्त्वाचं स्थान आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा धन्वंतरी देव हातामध्ये एक अमृत कलश घेऊन घराबाहेर घेऊन बाहेर पडले होते. तर भगवान श्रीहरी विष्णूच्या 24 अवतारापैकी 12वा अवतार हा धन्वंतरी देवाचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे एखाद्या वेळेस जरी धन्वंतरी देवाचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूचा फोटो पण ठेवू शकता. भगवान धन्वंतरीची पण आपल्याला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, फुल वाहून पूजा करायची आहे. भगवान धन्वंतरी देव ही आरोग्याची देवता आहे. त्यामुळे चांगल्या आरोग्याच्या प्राप्तीसाठी त्यामुळे आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवाराय श्री धन्वंतरी स्वरूप श्री श्री औषधचक्र नारायणाय नमः. ओम धन्वंतरे नमः. धन्वंतरी देवाची पूजा केल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि स्वामी कुबेराची पण पूजा आपल्याला पहिल्याप्रमाणेच आपल्या धनाची गंध अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे. सर्व देवांना कापसाचे वस्त्र घालून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती पण पूजेमध्ये मांडायची आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाचा जरी अमावस्येचा वेगळा दिवस असला तरीसुद्धा समुद्रमंथनातून धन्वंतरी देवाबरोबरच कुबेरासहित लक्ष्मीसुद्धा प्रगट झाली होती, म्हणून या दिवशी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. ओम श्री महालक्ष्मीन महा, ओम श्री महालक्ष्मीन महा अशा प्रकारे या दिवशी गणेश, लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी देव यांची सेवा मंत्र झालीच पाहिजे. अशा प्रकारे आपण माता लक्ष्मीची देखील गंध अक्षदा फुल वाहून पूजा करून घेतली. शक्य असेल तर लक्ष्मीला एखादं लाल फुल अर्पण करा. माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपण कलश पूजन करून देखील घ्यायचं आहे. कलशाला पण हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदीचे दागिने किंवा तांब्या पितळेचे वस्तू पण खरेदी करून जर तुम्ही या दिवशी अशी चांगली वस्तू खरेदी केली असेल तर ती पण पूजेमध्ये मांडून ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी धान्य स्वरूप लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामुळे सप्तधान्य किंवा 5 प्रकारचे धान्य या पूजेमध्ये ठेवून त्यांची देखील पूजा करायची आहे. तुम्हाला दिवाळीच्या दिवसामध्ये असे सजवलेले सुगड बाजारामध्ये सहज मिळतील, त्यामध्ये तुम्ही धान्य भरून ठेवू शकता आणि त्यांची पूजा करू शकता. नसेल तर साध्या वाटीमध्ये पण ठेवून तुम्ही पूजा करू शकता किंवा तांदूळाच्या राशी ठेवून पण पूजा करू शकता. मी यामध्ये साडीचा लाया बतासे आणि नाणे काही मध्ये धान्य भरून ठेवले आणि तसेच या दिवशी आपल्याकडे जे काही सोन्या चांदीचे दागिने असतील किंवा पैसे असतील तर त्याची पूजा पण केली जाते. दागिन्याची पैशाची पूजा केल्यामुळे आपल्या धनाची वृद्धी होते असं म्हणतात. तर धन्वंतरी देव हे आयुर्वेदाचे देवता आहे, त्यामुळे आपल्याला घरामध्ये जे काही मसाल्याचे पदार्थ आहेत म्हणजे या दिवशी आयुर्वेदिक द्रव्याची पण पूजा केली जाते. घरामध्ये सहज उपलब्ध असणारे आयुर्वेदिक द्रव्ये तमालपत्र, लवंग, दालचिनी, काळी मिरी, हळकुंड, तुळस आणि कडुलिंब अशा काही औषधी वनस्पती आणि मसाल्याचे पदार्थ घेतले आहेत. तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ज्या गोष्टी पूजेमध्ये मांडल्या त्या सगळ्यांची आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करायची आहे. या दिवशी धान्याच्या राशी पण पूजा केली जाते, त्यामुळे तुम्ही धान्याच्या राशी मांडून पण पूजा करू शकता. धनत्रयोदशीचा दिवस खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी सोने चांदी नवीन वस्तू व वस्तूची खरेदी केली जाते. ही खरेदी केल्यामुळे आपल्याला धनाची वृद्धी होते असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला काही मौल्यवान गोष्टी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करा. त्यामुळे त्यामध्ये वाढ होते. आपल्याला घंटेचे देखील पूजन करायचं आहे. माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपण घंटा ठेवून घंटेला पण गंध अक्षदा फुल वाहून घंटेची पण पूजा करायची आहे. घंटा थोडी वाजवून ठेवायची आहे. आपल्याला घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते. तुमच्याकडे शंख असेल तर लक्ष्मीच्या डाव्या बाजूला ठेवून शंखाची पण पूजा करायची आहे. त्यानंतर आपण अत्तर लावायचं आहे. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड खीर, मिठाई, पांढरी मिठाई, फळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा आपल्या घरामध्ये जो दिवाळीचा फराळ बनला आहे त्याचा नैवेद्य दाखवा. पण या दिवशी देवांना आणि धन्वंतरीला मुख्य नैवेद्य म्हणजे धने आणि गुळाचा असतो. या दिवशी धनस्वरूप धनांना फार महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी धने आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. शक्यतो याच दिवशी धने खरेदी करून त्या धन्याची पूजा करा आणि त्याचा नैवेद्य पूजेमध्ये दाखवा. या दिवशी धन्यांना फार महत्त्व असतं. अशा प्रकारे जो कोणता तुम्ही नैवेद्य घेतला असेल त्याभोवती 3 वेळा पाणी फिरवावे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे, आरती करायची आहे, मनोभावे नमस्कार करून आपल्या चांगल्या आरोग्याचा प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी अश्विन महिन्यातला कृष्ण पक्षातील 13वी तिथी, या दिवशी 13 या संख्येला खूप जास्त महत्त्व असतं. त्यामुळे आपण जी काही धनत्रयोदशीची पूजा मांडली आहे या पूजेतील देवी देवतांसाठी आपल्याला 13 दिवे प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही कणकेचे दिवे पण तयार करू शकता किंवा मातीच्या पणत्या पण लावू शकता. तर आपल्याला या दिवशी 13 दिवे प्रज्वलित करून या दिव्यांची देखील पूजा करायची आहे. कारण असे 13 दिवे लावल्यामुळे आपल्या धनामध्ये किंवा आपण जी काही खरेदी करू त्यामध्ये 13 पटीने वाढ होते असं म्हणतात. म्हणजे या दिवशी आपण जे काही चांगले कार्य करू, लक्ष्मी मातेची सेवा करू, सोन्या चांदीचे दागिने खरेदी करू, या सगळ्यामध्ये 13 पटीने वाढ होते. यामुळे या दिवशी 13 या संख्येला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण 13 दिवे लावायचे आहेत आणि 13 दिवे लावून या पूजेमधील सर्व देवी देवतांना या दिव्याने आपल्याला ओवाळायचं आहे आणि सर्व देवांना ओवाळल्यानंतर हे दिवे तुम्ही पूजेच्या समोर मांडू शकता किंवा कडेने मांडू शकता. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.